लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारी रोजी मिळणार का? लाडकी बहीण योजनेमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार का? कारण राज्यातील अनेक लाडक्या बहिणी सध्या हा प्रश्न विचारत आहेत की सव्वीस जानेवारीला खरंच वितरण होणार आहे का? कारण काही माध्यमांच्या द्वारे किंवा वेबसाईट्सवर अशी माहिती आली होती की सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी पंधराशे रुपये मिळू शकतात, जो की या महिन्याचा हप्ता असणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आपण पाहिलं की सतरा हप्त्यांचे वितरण झाले आहे आणि लाडक्या बहिणी आता एकोणीसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. अठरावा हप्ता, एकोणीसावा हप्ता, जेणेकरून लाडकी बहीण योजनेमध्ये लाडक्या बहिणींसाठी हे वारंवार पंधराशे रुपये सरकारच्या वतीने प्रत्येक महिन्याला मिळत असतात. परंतु यामध्येच हा जानेवारी महिन्याचा हप्ता, कारण नोव्हेंबर डिसेंबर पासून अनेक लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे मिळाले नाहीत, मग त्या लाडक्या बहिणींना हा जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे का, हा देखील प्रश्न राज्यातील लाखो लाडक्या बहिणी विचारत आहेत. कारण जवळपास चोवीस ते पंचवीस लाख लाडक्या बहिणींची ई केवायसी बाकी असल्याची माहिती मिळाली. मग या लाडक्या बहिणींसाठी देखील सरकारने निर्णय घेतलेला आहे का? कारण आता ई केवायसी करण्यासाठी मुदत वाढ करण्यात आली आहे. आपल्याला माहिती आहे की आता लाडक्या बहीण योजनेमध्ये प्रत्यक्षरित्या किंवा ऑफलाईन पद्धतीने ई केवायसी प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्याकडे तुम्ही जायचे आहे, तुम्ही त्या ठिकाणी तुमचा पडताळणी अर्ज द्यायचा आहे, त्यासोबत तुमचे जे काही डॉक्युमेंट असणार आहे ते डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. अंगणवाडी सेविका तुम्ही सर्व अटी आणि निकषांमध्ये पात्र आहात का ते तपासतील आणि त्यानंतर तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेतली जाईल आणि योजनेचे तुमचे पैसे चालू होतील. परंतु हा जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का नाही हा प्रश्न लाडक्या बहिणी करत आहेत. खरं पाहायला गेलं तर डिसेंबर महिन्यापर्यंत ई केवायसी करण्यासाठी मुदत होती, एकतीस डिसेंबर पर्यंत लाडक्या बहिणींना ई केवायसी करता येत होती. मग नोव्हेंबर महिन्यापासूनच हप्ते का बंद केले आहेत? तर याबाबत देखील सरकारच्या वतीने स्पष्टीकरण नाही आले. परंतु अंगणवाडी सेविकांनी जेव्हा याची छाननी प्रक्रिया पूर्ण करून जर लाडक्या बहिणींना पात्र केले तर आम्ही त्यांना प्रलंबित जे लाभ आहेत ते देखील देऊ, आम्ही लाडक्या बहिणींची पडताळणी करत आहोत, लाडक्या बहिणींना आम्ही अपात्र केलं नाही, असे सरकारच्या विविध मंत्री असतील किंवा आमदारांच्या वतीने बोललं जात आहे. तसेच याबाबत महिला व बाल विकास विभागाने राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांनी महिला व बाल विकास विभागाला त्या संदर्भात देखील, महिला व बाल विकास विभाग म्हणजे जो जिल्हास्तरीय असतो ज्याच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका वगैरे येतात, त्यांना देखील सांगितले आहे की तुम्ही त्या ठिकाणी लाडक्या बहिणींची प्रत्यक्ष पडताळणी करा. असं आपला व्हिडिओचा जो मुद्दा होता तो म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण होऊ शकते का? चला याबाबत काय शक्यता आहे ते आपण लगेच पाहूया. तर सर्वात पहिली बाब म्हणजे वितरण सव्वीस जानेवारीला होण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. आता तुम्ही म्हणाल असे कमी आहे, तुम्ही का म्हणताय, जी आर आला आहे का नाही? तर लाडकी बहीण योजनेमध्ये मागील दोन महिन्यांपासून जी आर देखील आला नव्हता आणि तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे मात्र जमा झालेले आहेत.
मग जी आर बाबत त्या ठिकाणी कुठलीही साशंकता नाही, जी आर नाही आला तर देखील पैसे येऊ शकतात. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामध्ये विषय असणार आहे निवडणूक आयोगाचा आक्षेप परत येणार आहे का? कारण आता राज्यामध्ये आपण पाहिलं आहे की सध्या आचारसंहिता सुरू आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणूक पाच फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे आणि त्याची आचारसंहिता सुरू आहे. आता आचारसंहितेच्या काळामध्ये जी योजना पूर्वीपासून चालू आहे त्या योजनेचा हप्ता देण्यासाठी देखील कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, ती देखील बाब नाही. परंतु तुम्ही या महिन्याचा हप्ता याच महिन्यामध्ये देऊ शकत नाही असे आपण मागच्या महिन्यामध्ये पाहिले होते, जे की लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या निमित्ताने सरकारने तीन हजार रुपये द्यायचे ठरवले होते. सरकारने पूर्ण निधीची देखील तरतूद केली होती, परंतु विरोधी पक्षाने निवडणूक आयोगाच्या सचिवांना त्या ठिकाणी पत्र पाठवले आणि सांगितले की लाडक्या बहिणींना पैसे तुम्ही देऊ नका. इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जर पैसे जमा झाले तर त्या ठिकाणी याचा थेट परिणाम निवडणुकांवर होऊ शकतो. यावर निवडणूक आयोगाने देखील स्पष्टपणे सांगितलं होतं की जर मागील महिन्याचा हप्ता या महिन्यामध्ये मिळत असेल, म्हणजेच की महिना पूर्ण झाल्यानंतर जर वितरण होणार असेल तर त्यासाठी निवडणूक आयोग कोणताही आक्षेप घेऊ शकत नाही, तुम्ही ते वितरण करू शकता. पण मूळ मुद्दा काय होता की आता जानेवारी महिना संपलेला आहे का जानेवारी महिना संपलेला नाही, म्हणून सरकार हे वितरण जानेवारी महिन्यामध्ये करण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर कमी आहे. परंतु दिनांक एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारीच्या दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जानेवारी महिन्याचे हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार असल्याची देखील माहिती आहे. शंभर टक्के म्हणजेच की निवडणुकांच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये नक्कीच जमा होतील, कारण लाडक्या बहिणींची सरकारला देखील मोठ्या प्रमाणावर इलेक्शनच्या वेळी गरज आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकांवेळी जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर निश्चितच त्याचा सत्ताधारी पक्षांना फायदा होतो, जे काही आपण पाहिलं आहे. विधानसभा वेळी झाला, नगरपंचायत नगरपालिका वेळी देखील झाला, महानगरपालिकांच्या वेळी देखील झाला आणि जिल्हा परिषद पंचायत समिती वेळी देखील या पंधराशे रुपयांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फायदा राज्यातील सरकारला होईल जेव्हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. म्हणूनच सव्वीस जानेवारीला वितरण होणार नाही, कारण लगेच या योजनेचा हप्ता सरकार देऊ शकत नाही. परंतु एक ते तीन फेब्रुवारीच्या दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा होते. आता यामध्ये महत्वाची बाब म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले आहेत त्याच लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे देखील पैसे मिळू शकतात आणि बाकीच्यांची मग जेव्हा पडताळणी पूर्ण होईल, पडताळणीमध्ये जेव्हा अंगणवाडी सेविका त्यांना पात्र ठरवतील तेव्हाच त्यांना योजनेचे पुढचे पैसे येऊ शकतात. आणि त्यामुळेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर महिन्यापर्यंत सर्व हप्ते मिळाले आहेत का कमेंट करून नक्की सांगा. महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.